ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह राधलो पावन या वारकरी संतांच्या. नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येच्या अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कारुनी. आता आता वंदू रंगभूमिका कीर्तनी उभी होती लोका टाळ मृदंग श्रोते देखा या माझे नमन दंडवत ऐशे नमन करुणी सकळा हरिकथा बोलवी बोबड्या बोला आज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठाला विठाला.
झाला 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 झाला
हो हे तो एक संता ठाई लाभ पाय उत्तम मनविता त्यांचे दास पुढे आस उरिना. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकता अभंग जगत वंदने जगद्गुरु वैराग्याची मूर्तिमंत पुतळे ज्यांनी वारकरी समुदायाचा कळस रचला असे देहूचे सुप्रसिद्ध साधू नवे नवे. अरे सोळाव्या वर्षात जपना तलवार घेणारे माझे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचे आद्य गुरु माझे जगद्गुरु तुकोबारायांचा चार क्षणाचा मानवी देहाला उपदेश करणारा सखा, संतांचा अधिकार, संतांचं कार्य आणि संतांचा जीवनामध्ये लाभ व्यक्त करणारा अभंग. विठाला विठाला.
झाला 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 झाला
प्रस्तुत अभंगातून माझे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा सर्वसामान्य जीवाला उपदेश करताना सांगतात, बाबा हो अरे तुम्ही आम्ही सर्वसामान्य जीव या विश्वामध्ये जन्माला आलोत, या भूतलावरती जन्माला आलोत, नवे नवे या मनुष्यरूपी स्थितीला प्राप्त झालोत ना, तर काय करा बाबा हो, ज्याच्या सत्तेने तुम्ही आम्ही जन्माला आलोत ना, जो जगाचा चालक आहे, जगाचा मालक आहे, अख्ख्या विश्वाचा ब्रह्मांड नायक आहे ना, तो देव आपला करा का तर या विश्वामध्ये त्याशिवाय तुम्हाला सुटका नाही. चालवणारा तोच आहे, बोलवणारा तोच आहे, देणारा तोच आहे, देणारा तोच आहे, देता निवविता नेता निवविता, येथे याची सत्ता काय आहे किंवा चाली हे शरीर कुणाचे असते कोण बोलविते हरिविना, त्या देवाशिवाय तुम्हा आम्हाला विश्वामध्ये सुटका नाही. म्हणून त्या देवाला शरण जा. आली या संसारा उठा वेगू करा, शरण जा उदारा पांडुरंगा, त्या पांडुरंग परमात्म्याला शरण जा असं तुकोबाराय उपदेश करतात. पण तुकोबाराय तुम्ही सांगता देवाला शरण जाणं सोपं नाही. मान्य झाला आम्हाला जीवनाचा उद्धार करण्याकरता आम्ही पांडुरंग परमात्म्याला शरण जाऊ, पण पांडुरंगाला शरण जाणं तितकं सोपं नाही का तर पांडुरंगाला शरण जाण्या अगोदर धरावे संता
तेथे पाय धरावे संता, तेथे पाय धरावे संता, तेथे पाय धरावे.
धरावे
हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय, धरावे
ते पाया धरावे संता.
हरिप्राप्तीसी उपाय संत पाय धरावे संताचे ते पाय, धरावे संत ते पाय, किती उपाय धरावे संत ते पाय, धरावे संत ते.
हरि बोल हो. हा हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताची ती पाय. तुकोबाराय मान्य झाला आम्हाला जीवनाचा उद्धार करण्याकरता आम्ही पांडुरंग परमात्म्याला शरण जाव, पण पांडुरंगाला शरण जाण्या अगोदर आम्हाला संतांच्या दरबारामध्ये यावं लागतं. मग आम्हाला सोपं करून सांगा, तुम्ही म्हणताना संतांच्या दरबारामध्ये यावंच लागतं, मग संतांच्या दरबारामध्ये आल्यानंतर आहे काय, हा आमचा प्रश्न आहे. आज तुम्ही आम्ही मोठ्या उदार अंतःकरणाने माझ्या बाळूमामांच्या दरबारामध्ये येऊन बसलो. की असणारे आपल्या गावामध्ये जो माझ्या मामाने स्वर्ग निर्माण केलाय ना, त्या मामाच्या दरबारात तुम्ही आम्ही बसलो. मग मामा तुमच्या दरबारामध्ये आल्यानंतर काय, तुमचा पिवळा भंडारा आम्ही कपाळाला लावल्यानंतर काय, तुमचा महाप्रसाद सेवन केल्यानंतर काय, तुमच्या चरणामध्ये नेमकं आहे काय? तुकोबाराय सांगतात मामांच्या चरणामध्ये लाभ आहे. काय मामांच्या चरणामध्ये लाभ आहे, पण लाभ आहे मान्य झालं, पण किती किती लाभ पायी उत्तम. उत्तम पेक्षा चांगला दर्जा देताच येत नाही. उत्तम म्हणजे सगळ्यात चांगला आणि अतिउत्तम असणारा लाभ जर कुठं असेल तर मामांच्या चरणामध्ये आहे. मग आम्ही करायचं काय, प्रश्न आमचा आहे. आता इथपर्यंत कीर्तन लक्ष देऊन ऐका.